मंडळी इथे बघता, इथे बोली चालू आहे बघा. आणि कुठे चालवले? उरणमध्ये. तर दोन्ही बी भाऊ आहे. कितीपर्यंत घेतला तरी हो? वीस हजारापर्यंत घेतले. तर मंडळी इथे बघा छकडे वगैरे विकायला आहेत बघा.
मी खरं तर नाशिकच्या त्र्यंबकेश्वरच्या अं, पालखीसाठी ही जोडी मी दिलेली आहे.
तर नमस्कार मंडळी, कसे आहे तुम्ही सर्व? मजेत ना? तर मी विघ्नेश म्हात्रे आणि पुन्हा एकदा स्वागत आहे तुम्हा सर्वांचं मनापासून आपल्या Mi Panvelkar या युट्यूब चॅनलवरती. तर मंडळी, मुरबाड तालुक्यातला म्हसा ही जत्रा आजपासून चालू झालेली आहे आणि महाराष्ट्रामध्ये सर्वात मोठी जत्रा ती म्हणजे म्हशाची जत्रा. तर तिथे ना खाद्यपदार्थ, घरगुती वस्तू आणि अ, बैल बाजार सुद्धा तिथे आहे. तर चला हेच बघण्यासाठी आपण जातो तो म्हणजे म्हशाला आणि आपल्यासोबत आहे तो म्हणजे गणेश ठाकूर. तर चला मंडळी तिथे जाऊया आणि व्हिडिओला करूया ती म्हणजे सुरुवात. तर चला तिथे जाऊया, सर्वात आधी म्हसोबा देवाचं दर्शन घेऊया आणि व्हिडिओला करू ती म्हणजे सुरुवात. तर चला मंडळी सरळ भेटूया ती म्हणजे म्हशाला. मंडळी बघताय ते पहिलाच दिवस आहे, त्याच्यामुळे गर्दी खूप कमी आहे. मित्रांनो बघता तुम्ही खंबलिंगेश्वर महाराज. हा. कुठनं कितीला घेतला? तीस हजार पाचशे. आणि कुठे चालवले? उरणमध्ये. Mi Panvelkar. तर मंडळी इथे बघताय बैल बाजार आहे ना सुरू आहे. हे बघा सर्व काही वस्तू इथे आहेत, जे काही बैलांना जे काही वस्तू लागतात ना सर्व इथे आहेत बघा. हे बघा रेशम बोला, गळ्यामध्ये अ, पट्टा बोला, सर्व आहे ना इथे आहेत बघा. इथे बघताय मंडळी कांडल वावरी सुद्धा आहे. मामा कितीला आहे हो? चारशे रुपयाला. आणि याला काय बोलतात?
भुसा.
छोटा हात घिसा का काय?
हा, छोटा.
छोटा घिसा बघताय तुम्ही, हा बघा. आणि हा बघा, हा किती फुटाचा आहे?
हा, चार फुट.
चार फुटाचा आहे. आणि कितीला आहे?
या तीनशे रुपये.
तीनशे रुपयाला आहे बघा. जर तुम्हाला कोणाला घ्यायचे असेल ना इथे बघा घेऊ शकता तुम्ही.
मंडळी पाक बघताय तुम्ही आणि पंधराशे रुपयाला आहे बघा. आणि इथे कांडल, वावरी, गिस्सा वगैरे सर्व आहे बघा. तर मंडळी इथे बघा छकडे वगैरे विकायला आहेत बघा. मामा कसा छकडा? पंधरा हजार रुपयाला आहे बघा. आणि कुठून आले आपण? काकरपाड्यावर. मी काय बोलतोय, हा जो बैल बाजार आहे आपला आजच खोललाय ना म्हशाचा मार्केट? मंडळी म्हशाचा मार्केट आजच खोललाय. आणि किती दिवस चालू आहे आता?
तो आज तरी पंधरा दिवस राहील ना.
पंधरा दिवस अं, म्हशाची जत्रा राहील, पण हा बैल बाजार किती दिवस राहील?
दोन तीन दिवस राहील.
दोन तीनच दिवस ना, त्याच्यानंतर बंद होईल. तर मंडळी ज्याला कोणाला खरेदी करायची असेल ना छकडा किंवा बैल घ्यायचे असतील ना तर पटापट या. फक्त आज म्हणजे दोन दिवसच चालू राहील, त्याच्यानंतर बंद होईल. आणि आपला म्हशाचा जो बाजार, म्हशाची जत्रा पंधरा दिवस राहणार आहे. हे बघा, जो आवडेल ते तुम्ही घेऊ शकता. इथे बघा बघा मंडळी मस्त असे बैल इथे आहेत बघा, जो आवडेल तो तुम्ही घेऊ शकता. तर चला तर चला मंडळी मार्केटमध्ये आधी फिरूया, त्याच्यानंतर भाव रेट सर्व तुम्हाला बघायला भेटेल. आपलं नाव काय?
हा, वसंत सातवे.
वसंत सातवे मामाचं नाव आहे. आणि अं, कुठल्या गावातून आले आपण?
आम्ही चेवण्याचे.
चेवना कुठं आला?
कर्जत तालुका.
कर्जत तालुक्यामधून, म्हणजे आपल्या पनवेल भागातूनच आलेत बघा. हे बघा, तर आपले जी वासरं आहे ती कसं काय रेट वगैरे?
रेट आता ते बाजारचे लेवल आता त्यांची चालले वीस हजार पर्यंत चालेल.
म्हणजे बाजार भाव जसा असेल त्याप्रमाणे.
त्याप्रमाणे.
तर बघूया आता यांची वासर कशी आहेत ते. हे बघा वासर बघा मस्त आहेत बघा, ब्लॅक व्हाईट आणि रेड कलरमध्ये आहे बघा, ब्राऊन कलरमध्ये आहे मस्त. तुम्ही कुठून आल्या? कानवलमधून आलेत बघा. तुझं नाव काय रा?
आरव.
आरव. कितवीला?
चौथी.
चौथीला. आणि बैल बाजार बघायला आले, खास करून शर्तीचं शॉकिंग वाटतंय. मंडळी इथे बघता रेड सुद्धा आहेत छोटे. मामा कसा काय यांचा?
काय?
कसं?
व्हिडिओ दे, व्हिडिओ दे, व्हिडिओ दे. आता हिडीवाला तिकडे.
तर मंडळी आपल्याच गावातले म्हणजे पिसार्वे गावातील मंडळी ते आहे ना बैल बाजारामध्ये आलेले म्हशाच्या. तर चला यांना भाव रेट जाणून घेऊया. मंडळी इथे बघताय रेडीची जोडी बघताय, कशी लावले?
ही पंधरा हजार रुपये.
पंधरा हजार रुपयाला एक लावले. एक ना एक लावले बघा.
हम्म, एक.
आणि त्याची
तो सतरा ते अठरा.
ते सतरा ते अठरा म्हणजे साईज प्रमाणे आहे. आणि बाकी हे तीन बैल आहेत ते पण आपलेच आहेत का?
हा, त्या आपल्या म- मित्राचंच आहेत ते.
मित्र तरी पण ते कितीला?
आता ते त्याचा काही तेवढा अंदाज नाही आपल्याला, ते सांगतील तुम्हाला.
ओके. तर मंडळी आपल्या गावाकडची मंडळी बघताय. तर अं, तुमचं नाव काय? सुनील पाटील. तुमचं?
बंधू बांगर.
बंधू बांगर.
माझा ओमकार मुंबईकर.
ओमकार मुंबईकर. आणि आपलेच म्हणजे पनवेलमधून तलोजे भागामधले आहेत. तर अं, ही जी जोडी जर कोणाला घ्यायची असेल ना तर कॉन्टॅक्ट नंबर घ्या तुम्ही.
नंबर सांगा.
शहाण्णव झिरो सात
शहाण्णव झिरो सात बावीस बारा पन्नास.
बावीस बारा पन्नास.
तर कोणाला जर आवडली असेल ना ही जोडी तर खरंच सांगतो कॉन्टॅक्ट करा. आणि दोन दिवस बाजार आहे, तर फटाफट म्हशाच्या जत्रेमध्ये या आणि तुम्हाला जर आवडली असेल ना ही जोडी तर नक्कीच घेऊन जा. तर मंडळी आपल्या गावातले सुनील पाटील बघताय. तर किती वर्षापासून आपण इथे येता?
जवळजवळ वीस वर्ष झाली सलग मी या यात्रेला येतो. अं, मी गेल्या वर्षी इथं आल्यानंतर देवापुढे काहीतरी नवस बोललो.
हा,
देवाने माझी इच्छा पूर्ण केल्यामुळे मी प- अं, अं, देव हा दे- देवापुढे मी नवस बोललो तर देवा माझी ही इच्छा पूर्ण कर, मी पुढच्या वर्षी तुझे पायी दर्शन घे.
ह्या वर्षी.
आणि देवाने माझं ऐकलं आणि अं, यंदा मी ते नवस करण्यासाठी अं, जवळजवळ पासष्ट किलोमीटरचं अंतर आहे. एका दिवसामध्ये मी अ, सकाळी साडेपाच वाजता अ, पिसावरे पनवेल येथून निघालो होतो.
हा,
मला इथे रात्रीचे दहा वाजले. दहा वाजता मी मंदिराजवळ पोहोचलो. माझा नवस पूर्ण झाला.
म्हणजे न आराम करता न काय खाता पिता
नाही, ज- जेवण झालं, व्हेज जेवण झालं.
जेवण झालं. मंडळी नवस केला होता तो म्हणजे म्हसोबा देवाला, म्हणजे खंब लिंगेश्वराला, आणि तो पूर्ण झाल्यामुळे आपल्या गावातल्या सुनील पाटील यांनी एका दिवसात साठ किलोमीटर, साठ किंवा पासष्ट पकडा, हा एवढा अंतर तलोजा टू म्हसा एवढा अंतर पार केलेला आहे, तोही एका दिवसात बघा.
साडेपाच ते दहा.
तर इथे बघताय तुम्ही. आणि आता आपण आहोत म्हणजे बैल बाजारामध्ये. मामा आपलं नाव काय?
हरिश्चंद्र आगाणे.
हरिश्चंद्र आगाने. आणि कुठून आले?
गवाळीवर.
गावाला. तर मंड तर मंडळी इथे बघताय मामांचे जे काय बैल आहेत ना ते बघूया. मामा हा क- कुठल्या जातीचा बैल आहे?
हो, याचा खिलारी.
खिल्लारी जातीचा बैल आहे. आणि किती जाती आहे?
तो सहा.
सहा जाती आहे. मग हा आपल्या शेतीसाठी किंवा शर्तींसाठी?
शेत शेतीसाठी.
शेतीसाठी.
शेती.
मंडळी तुम्ही कामासाठी याचा वापर करू शकता. आणि इथे बघता वासरू, हा बघा, जात कुठली आहे?
हा, याची आपली गावठी का गाव
गावठी जात आहे. आणि किती जाते?
आणि चार जाते.
चार जाते. तरी हा कशी शर्तीसाठी वापर-
त्या आपण शा- शेतीसाठी पण उपयोग करू शकतो त्याचा.
शर्तीसाठी किंवा शेतीसाठी दोन्हीसाठी उपयोग करू शकता तुम्ही.
अ, शेतीसाठी पण
कितीपर्यंत जाईल?
तो तरी आम्ही ज्या अठरा हजारपर्यंत.
अठरा पर्यंत जाईल. आणि हा
हा आम्ही देऊ त्याला चाळीस हजार.
किती?
पस्तीस चाळीस हजार पर्यंत.
पस्तीस चाळीस पर्यंत जाईल बघा.
हम्म?
किती आणली ती, किती विकली?
मामा, आतापर्यंत किती आणले आणि किती गेले?
आम्ही आठ आणले,
आठ आणलेले आणि त्याच्यात ना
त्यातून चार संपले, चार आहे आणि चार तीन पहाड्या संपले.
चार संपले आणि चार राहिलेत बघा. आणि हा पण आपलाच आहे का?
हा हा आपला आपला हा खिलार जातीचा.
आणि हा कुठला? खिल्लार. खिल्लार जात. आणि कशासाठी? शर्तीसाठी, शेती
हा हा नाही, हा शेतीसाठी पण चालू शकतो, शर्तीसाठी पण चालू
दोन्हीसाठी चालू शकतो, शर्ती आणि शेतीसाठी. तरी कितीपर्यंत?
शकतो. हा हे पण पस्तीस हजारापर्यंत आम्ही
पस्तीस पर्यंत जाईल बघा. दोन जर तुम्हाला वाटले ना, तुम्ही जोडी सुद्धा घेऊ शकता किंवा सिंगल सुद्धा घेऊ शकता. आणि हे बाकी म्हैसूर जातीचं आहे बघा,
हा म्हैसूर जातीचा आहे. हा म्हैसूर जातीचा आहे.
म्हैसूर जातीचं आहे. आणि किती जाती आहे तरी?
हा आदत आहे, आदत आदत म्हणजे जात नाही केला
किती? आजत आहे बघा. दात नाही अजून आले, दात नाही आले त्याला, दात नाही आले.
दूध जाते नाही.
तरी या शर्तीसाठी आहे का कशा?
हा शर्तीसाठी खास, हा खास करून.
शर्तीसाठी खास करून, खास करून शर्तीसाठी आहे बघा. मंडळी बघा, ज्याला कोणाला आवडतात ना ते भाव रेट सर्व जाणून घेतात. मामा, आपला नंबर द्या.
हा या अठ्ठ्याहत्तर एकवीस एकवीस सत्त्याण्णव सत्त्याण्णव चव्वेचाळीस बावन्न.
अठ्ठ्याहत्तर एकवीस चोवीस सत्त्याण्णव चौवेचाळीस बावन्न. जर कोणाला जर ही याच्यामधून जर कुठला नंदी आवडत असेल ना तर नक्कीच मामांशी कॉन्टॅक्ट करा, नंबर दिलेलाच आहे. आणि त्याप्रमाणे दोन दिवसच आहे आपला बाजार, त्याच्यानंतर बाजार बंद होणार आहे. तर ज्याला कोणाला घ्यायचे असेल ना त्यांनी फटाफट येऊन घेऊन जा. मामा, आपलं नाव काय?
परशुराम हरणे,
वर्षा हरणे बघताय तुम्ही. आणि कुठून आले?
कर्जत इंजोरी.
कर्जत इंजिवली. तर हा खास करून शर्तीसाठी आहे ना?
शेरजी आली.
आणि किती दाती आहे?
चार जात.
चार दाते आहे बघा. आणि कुठली जात आहे?
मैसुरी.
म्हैसूर जात आहे बघा. तरी कितीपर्यंत जाईल
तो पन्नासच्या वरतच आहे, पन्नास ते साठ.
मंडळी? पन्नास तीस साठ, पन्नास साठ हजारापर्यंत जाईल. आपला नंबर द्या ना.
सत्त्याण्णव तीस तेरा चौतीस सत्याऐंशी.
सत्त्याण्णव तीस तेरा चौतीस सत्याऐंशी. जर कोणाला जर आवडला असेल ना नंदी तर खरंच कॉन्टॅक्ट करा मामांशी आणि तुम्ही येऊन जा. मंडळी, इथे वासरू बघताय तुम्ही आणि खास शर्तीसाठी आहे बघा. या या काय ना, हे इथंच आहेत. दाखवलं जागे पेट बॅट आली. कोणला इचरू? मामा, नाव सांगा.
शरद धोंडुकेनी.
शरद धोंडुकेणी आणि पेटाली गावामधले आहेत. म्हैसूर जातीचा आहे बघा.
आणि किती जाते?
मिरची जाते नाही, आजच आहे.
आझाद आहे बघा. तरी कितीपर्यंत जाईल?
हो, पंचेचाळीस पर्यंत आला, चाळीस पंचेचाळीस.
पण चाळीस पंचेचाळीस पर्यंत जाईल बघा. तर तुमचा नंबर द्या.
Eight nine seven five six three three nine three seven.
Eight nine seven five six three three nine three seven. जर कोणाला पाहिजे असेल ना तर कॉन्टॅक्ट करा. आणि दोनच दिवस बाजार आहे, तर आवडला असेल ना तर नक्कीच घेऊन जा.
दुसरं एक आणलंय, यो एक आणला हो बच्चा.
आणि ते बघताय सर्व आपल्या पेठाली गावामधली मंडळी आहे बघा.
ए आता यो बच्चा एक आणलाय.
एक मिनिट एक. आणि इथे बघा हा बच्चा एक आहे छोटासा. हे कुठली जाते?
ही पण मैसुरीच आहे.
म्हैसूर जाते बघा. आणि कलर विलर एकदम मस्त आहे. हा कितीपर्यंत तरी कितीपर्यंत?
हा पस्तीस पर्यंत आहे.
पस्तीस पर्यंत जाईल बघा. कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, तर कोणाला पाहिजे असेल ना कॉन्टॅक्ट करा आणि घेऊन जाऊ शकता. तर हा जो बाजार आहे ना याला भेंडी बाजार बोलतात म्हशाचा. आणि सकाळी नऊ वाजल्यापासून आहे ना इथे बैल हाणले जातात. तर इथे बघता सर्व बाजार बघता तुम्ही. मामा कुठून आले आपण?
मी जुन आमदारकीहून भिवंडीहून आलो.
मंडळी भिवंडी मरून आल्यात. आणि किती वर्षापासून इथे जत्रेला येता तुम्ही?
मी कमसे कम चाळीस वर्षापासून.
चाळीस वर्षापासून. बैल बाजार बघायला येता का जत्रेला येतात?
जत्रेला येतो, माझे म्हशींचा धंदा आहे.
मंडळी मामांचा मशीनचा धंदा आहे, म्हणजे समजून जा जत्रेलाही येतात आणि बाजारामध्ये सुद्धा राऊंड मारून जातात.
हा, म्हणजे दर्शन घ्यायला लागते ना.
आता दर्शक आता किती वाजता आले आपण?
आम्ही आलो तर सात वाजता, सात वाजता घरून निघालो.
सात वाजता. सकाळी सात वाजता घरून निघालेत आणि इथे पोहोचले बघा दुपारून. हे बघा सर्वजण खरेदी करून आहे ना, जर आवडला ना बैल तर घेऊन जातात.
थांबरे.
मंडळी नगरवरून आलेत. आपलं नाव काय?
सदाशिव रामदास ससाने.
सदाशिव रामदास
सदाशिव रामदास ससाने, अहमदनगर.
अहमदनगरवरून आले सदाशिव रामदास ससाने. तर आपण काय काय आणले तरी?
आम्ही बैलाचं सगळं सामान आणलं, पागा आणला, घंटीमाळ आणली,
घंटी माल आणले बघा, अं, गळ्यातला घुंगरू माल आणले, कवडी माल आणि सोट वगैरे
घुंगरूमाळ आणली बैलाची, कवडीमाळ आणि हे पागा आणला चालवाला.
पागा आणले बघा,
हे झुपले झुपले आणले. हे कसं
झुपली वगैरे जे काय तुम्हाला पाहिजे ना ते इथून तुम्ही घेऊ शकता.
हे दोनशे रुपये जोडी. किती हे जादा हे
दोनशे रुपये. जर कोण व्हिडिओ बघून आला तर व्हिडिओ जर बघून कोण आला तर भाव कमी कराल ना?
हा हा शंभर टक्के करू.
तर मंडळी जर कोणाला घ्यायचे असतील ना तर इथे घेऊन जाऊ शकता. आपला नंबर द्या.
त्र्याण्णव एकोणसाठ अं, नव्वद अं, त्र्याण्णव एकोणसाठ अकरा नव्वद एकोणचाळीस.
तर मंडळी दादांचा नंबर आहे, या नंबरशी कॉन्टॅक्ट करा आणि दा जे काय तुम्हाला पाहिजे ना ते तुम्ही इथून घेऊन जाऊ शकता बघा.
चल
ओके. त्र्याण्णव एकोणसाठ अकरा नव्वद एकोणचाळीस.
टाकले ते. तर मंडळी इथे बघता विले, कोयते, काती वगैरे सर्व आहे इथे. जरा काय काय आहे कोयता ना, कितीला आहे हो?
हा कोयता ती साडेतीनशे, ती साडेतीन.
साडेतीनशे. आणि हा कुठला आहे, तमिळ का गुजराती?
हा गुजरात.
गुजराती कोयता बघताय तुम्ही, बघा कसा आहे. कितीला आहे?
ही चारशे.
चारशे रुपयाला आहे. आणि हा बघा, हा शेतीसाठी आहे, करवती वगैरे तुम्ही गवत कापण्यासाठी किंवा काय.
करवती आहे.
आणि कानच बघताय तुम्ही खायला.
फाईल आहे ती फाईल.
आणि बघा काते,
ही काठी
मस्त असे काते आहे. आणि एक कुऱ्हाड बघताय तुम्ही, छोटे कुऱ्हाड.
फरशी कुऱ्हाडी आहे.
आणि इथे बघा सर्व जे काय अवजार आहेत ना, हा पका तुम्ही तो कितीला आहे?
ही चारशे. फावडा आहे.
चारशे रुपयाला आहे बघा फावडा. दोन्ही बाजून फावडा आहे बघा.
कर्जत.
कर्जतवरून आले. नाव काय आपला?
परेश हगवणे.
परेश हागवणे.
हगवणे.
तर कितीपर्यंत गेला तरी?
हा पस्तीसची खरेदी.
पस्तीस. आणि कुठली जातीचं?
हा खिल्लारमध्ये.
खिल्लारमध्ये. किती जाती?
अहो, एक वर्षाचे बघ.
एक वर्षाचं आहे फक्त आणि पस्तीस मध्ये गेला बघा. मस्त कृष्ण धवल आहे, एक नंबर आहे बघा. आणि जात कुठले बोलला?
दात खिल्लारमध्ये.
खिल्लारमध्ये आहे बघा, मस्त असा.
प्युअर खिल्लार.
तरी आणखी काय राही, सर्व संपले का आहेत?
नाही नाही.
संपले. तुझं नाव काय?
यश रवींद्र फराट.
यश रोहिंद फरार.
फराट.
आणि तुझा?
कल्पेश फराट.
कल्पेश फरार. दोन्ही बी भाऊ आहे. कितीपर्यंत घेतला तरी हो?
व वीस हजार रुपये.
वीस हजारापर्यंत घेतले. अं, कितली जाते किल्लारमध्ये?
किल्लरमध्ये.
किती जाते तरी?
आधा ते आधा
आझाद आहे म्हटलं ना, तरी अजून काय दात आले नाही. किल्ला जाती. आणि खास करून कशासाठी घेतले?
या शर्तीसाठी घेतलं.
शर्तीसाठी घेतले बघा. आणि अं, कधी आले तुम्ही तरी?
आम्ही सकाळी आलो आठ वाजता.
सकाळी सात आठ वाजता आले आणि आत्ता त्यांची खरेदी झाली बघा. म्हणजे पूर्ण बाजार फिरून त्यांनी हा खरेदी केले. चल मंडळी, ब्राऊन कलरचा घोडा बघताय तुम्ही. आपला घोडे आहे का मंडळी? ब्राऊन कलरची घोडी आहे बघा. हो, घोडीच आहे. तरी कितीपर्यंत बोलतात?
ते पन्नास बोलतात.
पन्नास पर्यंत बोलतात बघा. काय कमी जास्त होतंय का?
कमी जास्त होतं, चालू आहे सौदा. काय आहे ते बघतो.
चालू आहे सौदा. कुठून आले आपण?
आम्ही कल्याण भाल.
कल्याण. आणि कल्याणमधून भालगावचे आलेत बघा. तर मंडळी मामा बघताय. मामा आपला कुठून आले आपण?
मुरबाड.
मुरबाड.
मुरबाड तालुका ते
मुरबाड तालुका. गाव कुठला आपला?
गाव तोच.
मुरबाड गावातूनच आले आणि तालुकाही तोच. तर आपले हे जे नंदी आहेत हे कुठल्या जातीचे आहेत?
हे गावरान.
गावरान. म्हणजे गावरान जातीचे, म्हणजे गावरान गाव आपली गाय असते ना, त्या गाईचे दोन्ही पण बैल आहेत बघा. तरी किती दाती आहेत ते?
हे जाती झालं आता पूर्ण झालं.
किती पूर्ण दाती झाल्यात. म्हणजे आता हे कुठले शेतीसाठी आहेत का शर्तीसाठी?
शेतीसाठी शेतीसाठी.
खास करून आहे ना शेतीसाठी आहेत बघा. आणि मस्त असा कलर आहे बघा, ब्लॅक अँड व्हाईट कलर आहे यांचा.
तरी कितीपर्यंत दिले ते?
साठपर्यंत.
दोन्ही पण दोन्ही पण जोडी आहे ना साठपर्यंत दिलेली आहे बघा. मस्त अशी जोडी आहे ही. मंडळी इथे बघता इथे बोली चालू आहे बघा. कितीचा गुलाल पडला? एकवीसचा गुलाल पडलेला आहे बघा. होईल का? झाला नाही, होणार आहे बघा. मग बोली झाली आहे का? बोली झाली एकवीस मध्ये बघा. कुठले जा कुठला आहे? म्हैसूर जातीचा आहे. बिना जाती आहे ना? आझाद आहे बघा. एक वर्षाचं पण नाही आहे. एकवीस मध्ये फायनल झाले. खास करून आहे ना मला वाटतं शर्तीसाठी ना, शर्यतीसाठी खास करून. आपलं नाव काय?
मुकेश जोशी.
मुकेश जोशी. गाव कुठला?
मानेरा, उल्हासनगर.
उल्हासनगर मधून मानेरे गावामधून आलेत बघा. तरी आपला नंदी कुठल्या जातीचं आहे?
हा किल्ला.
किल्लार जातीचा आहे. आणि किती जाती आहे?
आताशी सहा जाती झाले.
आताशी सहा जात जातीचा झालेला आहे. तरी कितीपर्यंत जाणार आहे?
पन्नास पंचावन्न पर्यंत.
पन्नास पंचावन्न पर्यंत जाणार आहे. तरी नंदीचं नाव काय आपल्या?
सुंदर.
सुंदर नाव आहे बघा. आणि सुंदरच दिसतो बघा, मस्त असा. तर मस्त. जर कोणाला घ्यायचा असेल कॉन्टॅक्ट नंबर द्या तुमचं.
Nine six five double four six nine zero two.
Nine six five seven double four six nine zero two. जर कोणाला जर नंदी आवडला असेल ना, बघून घ्या. जर कोणाला जर खरंच आवडला असेल ना तर कॉन्टॅक्ट करा दादांशी, आणि खरंच जर आवडला असेल तर घेऊन जा.
हो, काय झालं सर? काय झालं?
नाव सांगा.
माझं नाव देवराम सखाराम बांधे, जिल्हा परिषद माजी अध्यक्ष, पुणे.
पुण्यामधून आलेत बघा. आणि खास करून म्हशाच्या जत्रेमध्ये बैल बाजारमध्ये आपण बघताय. तरी दादा हे कुठले ब- जोडी आहे?
ही जोडी पंढरपुरी खिल्लार आहे. मी दोन लाख अकरा हजाराला मी करते.
पंढरपुरी खिल्लार जोडी बघताय
नाशिकच्या त्र्यंबकेश्वरच्या अं, पालखीसाठी ही जोडी मी दिलेली आहे आणि ती बैलांचा इथं सात वाजता न्यायला येणार आहे.
बघा मंडळी.
आणि मी दरवर्षी माझा बैलांच्या मी बॅनर लावून बैल विकतो.
हा बघा बॅनर लावून.
माझा बैल कधी खराब निघत नाही. ही ते दरवर्षीचे बैल विकल्यानंतर या बैलांचा फोटो यांचा पुढच्या वर्षी लावणार.
अच्छा.
माझ्याकडं खात्रीशीर माल असतो. मी बॅनरवरच लिहिलं खात्रीशीर माल, म्हणजे असं काही नाही. एखादा माणूस जनावर जर खराब असेल तर त्याला खाया घातले असं होतं. आणि अशा प्रकारचा मी एक जनावरांचा प्रेमी आहे, शब्दाला पक्का आहे. आणि मी व्यापारी नाही.
माझ्याकडे इथं शंभर माणसं आहेत. मी यात्रेला सगळ्या संध्याकाळी जेवायला घालतो. आता सात आठ वाजता ऑर्केस्ट्रा आहे आणि अं, सकाळी सगळ्या जत्रेला माझा चहा फुकट असतो.
बघा मंडळी, दादांना आवड आहे, आवडीनुसार हा काम करतात.
हो. त्याच्यामुळं मला यावर्षी सोळाव्या वर्षी माझा पहिला नंबर आला, दोन हजार दो दोन लाख अकरा हजार रुपये. माझ्या इतका किमतीचा सोळा वर्ष कोणी बैल विकत नाही म्हशात, लाखाच्या आतच.
म्हणजे रेकॉर्ड आहे बोला.
हा, माझ्याकडे आता त्याची एक साडेतीन लाखाला जोडी गेली तांबडी ही. त्या वर्षी मी गा- जोडली. तो वर्धा बैल एक वर्ष मी सफेद ऐकलो होता मी पाच लाखाला. त्याने नंतर तो छकड्याला पाहिला, त्याने एक लाख अकरा लाखाला. म्हणजे असं माझ्या असताना मला खात्रीशीर राहतो.
अच्छा.
जरी एखादा बारीक गोरा असेल तर खराब असेल, ताकद आली का त्या तसा उडणार. हे असं थोडस मी पारखी आहे, मुख्य जनावरांचा मी पारखी आहे. मला जनावरांची माहिती आहे. एखादा बैल वाकर तिकडे असला, शिंगा वाकर तिकडे असली तरी तो पळणारच नाही.
हम्म.
बिगर पळ्या बैल घेतच नाही मी. धन्यवाद.
धन्यवाद. आपल्या पिसर्वे गावामधून हे बघा आलेत बघा सर्व मंडळी. आपण कुठून आले?
आम्ही उदापूर.
उदापूरवरून आलेत बघा.
शेटवर प्रेम आहे आमचं.
आणि शेठची माणसं आहे ती. आपण कुठून आल्या?
जुन्नर.
गावकरी मंडळी बघताय तुम्ही सर्व. हे बघा आजूबाजू परिसरातली मंडळी इथे आलेली आहे आणि बाहेरून सुद्धा आलेले आहेत बघा इथे. हे बघा,
याचं नाव सांग. याचं नाव सांग.
याचं नाव काय?
याचं नाव सांग. बावऱ्या.
बावड्या ह्या बैलाचं नाव आहे. आणि याचं राजा.
राजा.
राजा आणि बावड्या दोघी जोडीचं नाव आहे.
बावऱ्या बावऱ्या.
तर मंडळी, म्हशाच्या जत्रेमध्ये जर तुम्ही येत असाल ना, खास करून जत्रेमध्ये किंवा बैल बाजारामध्ये, तर तुम्ही कॅश घेऊन या, कारण इथे आहे ना स्कॅनर चालत नाही, म्हणजे नेटवर्कच नाही अजिबात. जर तुम्ही येत असाल ना तर कॅश घेऊन या. आणि हो, बैल बाजार आपला फक्त तीनच दिवस आहे, आज, उद्या आणि परवा. जर येत असाल ना तर या दोन दिवसात या, कारण त्याच्यानंतर आहे ना बैल बाजार बंद होणार आहे. तर मंडळी, ही जर व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल ना तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल ना तर सबस्क्राईब करायला विसरू नका आपल्या Mi Panvelkar युट्यूब चॅनलला. तर चला भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.